नमस्कार, मी ज्योत्स्ना पवार, राहणार शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. या सासूबाई आहेत माझ्या. आईंना जवळजवळ बारा वर्षापासून गुडघ्याचा त्रास होता, म्हणजे दोन हजार बारापासून. तर त्रास सुरू झाल्यानंतर त्यांनी छोटे मोठे क्लिनिकमध्ये जाऊन ट्रीटमेंट घेतली. त्याच्यानंतर जो कोणी सांगेल आयुर्वेदिक औषधं, होमिओपॅथिक, ॲलोपॅथिक असे सगळीकडे त्यांनी ट्रीटमेंट घेतली. लांब लांब सातारा, पुण्यामध्ये दोन तीन ठिकाणी दाखवलं, पण त्यांचा गुडघ्याचा त्रास काही कमी होत नव्हता. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये त्यांचा एक छोटासा ॲक्सिडेंट किंवा काय पायाला क्रॅक गेलं. त्याच्यानंतर दिरांनी माझ्या त्यांना वैष्णव डॉक्टरांकडे ट्रीटमेंट त्यांची चालू झाली. दोन तीन महिने प पायाला प्लास्टर होतं. त्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की हा जर गुडघ्याचा त्रास कमी करायचा असेल तर ऑपरेशन करावं लागेल. मग त्या सुरुवातीला घाबरत होत्या ऑपरेशनसाठी, की त्यांचं असं म्हणणं होतं की जर ऑपरेशन केलं तर मी एकाच जागी बसून राहील. त्यामुळं त्या तयारच होत नव्हत्या. पण घरात त्यांना डॉक्टरांनी समजून व्यवस्थित सांगितलं, घरातल्यांनी समजून सांगितलं आणि त्याच्यानंतर त्या ऑपरेशनला तयार झाल्या. आणि डॉक्टर वैष्णव यांनी म्हणजे त्यांचं खरंच खूप आभारी आहोत आम्ही की त्यांच्या समजावण्यामुळे तयार झाल्या. ते ऑपरेशन झाल्यानंतर अगदी दुसऱ्या दिवशीच त्या वॉकरला धरून चालू लागल्या आणि त्यांच्यात कॉन्फिडन्स आला की मी सुद्धा व्यवस्थित चालू शकते. दहा पंधरा दिवसांनंतर वॉकर सोडून त्या चालू लागल्या आणि आता घरा एकदम व्यवस्थित आहेत, घरातली सगळी कामं करतात. मी वर्किंग असल्यामुळे बाहेर जाते आणि त्यामुळं दिवसभर घरामध्ये त्या जी कामं असतात ते व्यवस्थित अगदी करतात. म्हणजे दुखणं नाही, खुपणं नाही, अशा प्रकारे त्यांचं व्यवस्थित काम आता रुटीन चालू आहे.
बारा वर्षानंतर या असं म्हणजे काय थोडासा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळं पाय फ्रॅक्चर झाला होता. चार महिने एका जागेवरच होते अगोदर. नंतर डॉक्टरने औषधं इथे चालू केल्यानंतर मला एकदमच जागेवरनं उठता पण येत नव्हतं. मग त्यावेळेला डॉक्टरने सांगितलं ऑपरेशन करायला पाहिजे. मग आमच्या मुलांना पण सांगितलं की ऑपरेशन करायलाच पाहिजे. मुलाने जास्त फोर्स केला करायलाच पाहिजे म्हणून त्यावेळेला मग ऑपरेशन केला. मी अगोदर भेट होते ऑपरेशन करायला, पण ज्यावेळेला वैष्णव डॉक्टरांनी कॉम्पिटिशन सांगितलं की मी ऑपरेशन कराच म्हणून, त्यावेळेला मी ऑपरेशन केलं आणि ऑपरेशन सक्सेसफुल झालं. वैष्णव डॉक्टरचे आभारी आहे.